नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, संतोष देशमुख यांचे भाऊ म्हणजे धनंजय देशमुख आणि त्यांचे गावकरी त्यांनी आज बीडचे SP Navneet Kawat यांची भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये त्यांनी केज पोलीस स्टेशनची खरी माहिती त्यांना देण्याचा प्रयत्न केला असं त्यांनी आज सांगितलं. आणि जे पुरावे आजपर्यंत कधीच मीडियावर आलेले नाहीत, जे पुरावे आपल्या कोणालाच माहिती नाहीत, ते फक्त धनंजय देशमुख यांच्याकडे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि ते 28 तारखेला ते पुरावे देणार आहेत. तर ते नेमके पुरावे काय असू शकतात आणि केज पोलीस स्टेशन मध्ये जे काही चालतं या संदर्भातले पुरावे त्यांच्याकडे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तर ते पुरावे नेमके काय असू शकतात आणि या पुराव्यामध्ये वेगळं काय असू शकतं आणि याच्यामधून काय सिद्ध होऊ शकतं हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, आपल्याला माहित आहे संतोष देशमुख यांची हत्या झाल्यापासून वेगवेगळे गुन्हेगार, वेगवेगळे गुन्हेगारी, वेगवेगळ्या घटना, वेगवेगळे लोक हे पाहायला मिळतात. आणि आता जे काही बालाजी तांदळे असेल किंवा ज्या बालाजी तांदळेची गाडी घेऊन हे पोलीस हिंडत होते, ज्या बालाजी तांदळेला शोधण्यासाठी पोलीस घेऊन जात होते, या बालाजी तांदळेबाबत SP Navneet Kawat यांच्यासोबत आज धनंजय देशमुख यांनी चर्चा केली किंवा त्यांच्या गावकऱ्यांनी चर्चा केली. शिष्टमंडळ जे गावकऱ्यांचं शिष्टमंडळ आज त्यांच्याकडे SP कडे गेलेलं होतं आणि ही सगळी चर्चा झाली आणि धनंजय देशमुख बाहेर पडले. त्यावेळेस बाहेर पडल्यानंतर मीडियाने बरेचसे प्रश्न त्यांना केले आणि त्या प्रश्नांमध्ये एक मुख्य प्रश्न होता तो म्हणजे तुम्ही SP सोबत काय चर्चा केली. तर धनंजय देशमुखांनी यावर सांगितलं की आम्ही जी चर्चा केली ते तुम्हाला मोकळ्या मनाने मी सांगून टाकतो, कारण तुम्ही एक स्तंभ आहात, तुमच्यामुळे महाराष्ट्राला आणि याच्यामधून आवाज उठवला जातो, ही प्रकरण ही दाबलं जात नाहीये. तर त्यांनी सांगितलं की आम्ही 45 मिनिटं फक्त हत्या व्हायच्या अगोदरचे 3 दिवस आणि हत्या झाल्यानंतर आणि नवनीत कावत जोपर्यंत तिथं बीडमध्ये रुजू होत नाहीत तोपर्यंत सगळा घटनाक्रम हा धनंजय देशमुख यांनी असा तोंडी सांगितलेला आहे. आणि SP Kawat यांचं म्हणणं आहे हे लिखित द्या किंवा पुरावे याच्या संदर्भामध्ये जे काही तुमच्याकडे आहेत ते आम्हाला ह्या 4 दिवसामध्ये द्या. 4 दिवस हा वेळ धनंजय देशमुखांना नवनीत कावत यांनी दिलेला आहे. म्हणजे 4 दिवसामध्ये तुम्ही भेट घेऊन सांगा किंवा जे ऑफिशियली आहेत ते ऑफिशियली देऊन टाका, अशा प्रकारचं धनंजय देशमुख यांनी माहिती दिलेली आहे.
मित्रांनो, याबाबतचे पुरावे जे पहिले काही असू शकतात तर ते म्हणजे केस पोलीस स्टेशनमध्ये आरोपी सोबत जे सुदर्शन घुले यांचे संबंध होते, जे आपण CCTV मध्ये पाहिले होते, जे की चहा पाणी असो कृष्णा आंधळे सोबत किंवा सुदर्शन घुले सोबत यांच्यासोबत जे चहा पाणी पाहिलं होतं किंवा त्यांचे कॉन्टॅक्ट, त्यांचे मित्रपरिवार हे पोलिसांमध्ये कशा प्रकारे होते, अशा प्रकारची माहिती ही धनंजय देशमुखांकडे आहे आणि तीच माहिती नवनीत कावत असतील किंवा पोलीस डिपार्टमेंटकडे देण्यात येणार आहे, CID डिपार्टमेंटकडे देण्यात येणार आहे. आणि आजपर्यंत या पोलिसांनी काय केलेलं आहे, हे सगळे पुरावे सगळे जे आहेत ते वर दिलेलेच नाहीत, अशा प्रकारचं सुद्धा धनंजय देशमुखांनी सांगितलं. म्हणजे जे पुरावे मेन आहेत, ज्या पुराव्यामुळे या प्रकरणावर कुठेतरी चालना मिळू शकते, जास्तीत जास्त अन्याय झालाय किंवा अन्यायाला वाचा फोडण्याचं काम या पोलिसांकडून झालं गेलं पाहिजे, जरी झालाय मान्य करून, परंतु यांच्याकडून हे पुरावे कुठेतरी वरी सादर केले जात नाहीयेत किंवा पुढे पाठवले जात नाहीत, असा आरोप धनंजय देशमुखांनी केलेला आहे. आणि हाच आरोप खोडून काढण्यासाठी किंवा याच आरोपाला कुठेतरी उत्तर मिळावं म्हणून धनंजय देशमुखांकडे काही पुरावे आहेत, जे की पोलीस स्टेशनचे जे हत्येच्या आधी घडलेल्या घटना जे की आपल्याला कुणालाच माहिती नाहीयेत, त्या अशा घटना आणि त्या घटनामध्ये नेमकं घडलं काय आणि मग त्या पोलीस स्टेशनमध्ये, केजचं पोलीस स्टेशन आहे, त्या केजच्या पोलीस स्टेशनमध्ये कशा प्रकारे भ्रष्टाचार किंवा कशा प्रकारे काही पोलीस हे आरोपींच्या संदर्भामध्ये किंवा आरोपीच्या संपर्कात होते, अशा प्रकारची माहिती धनंजय देशमुख हे नवनीत कावत म्हणजे SP यांना देणार आहेत. आणि या माहितीतून कुठंतरी या प्रकरणाला नवीन वळण लागण्याचं प्रकरण होणार आहे किंवा नवीन जी चालना म्हणू शकतो आपण, जी आता पीडित कुटुंबावर एक वेळ आलेली की अन्नत्यागाची, ती अन्नत्यागाची वेळ आली असल्या कारणामुळे आता कुठंतरी मोठे बॉम्ब धनंजय देशमुख टाकताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि मित्रांनो, धनंजय देशमुख आणि त्यांचे गावकरी हे अन्नत्याग आंदोलन करणार आहेत, साखळी उपोषणासारखे हे आंदोलन राहणार आहे. म्हणजे विचार करा, पीडित कुटुंबावर आज अन्नत्याग करण्याची वेळ येते, आंदोलन करण्याची वेळ येते, ज्या प्रकरणाला कमीत कमी आज 74-75 दिवस उलटून गेलेत, अशा प्रकरणावर पीडित कुटुंबाला आज अन्नत्याग करण्याची किंवा त्या गावकऱ्याला आज अन्नत्याग करण्याची वेळ येते, ही खूप महाराष्ट्राचे एक दुर्दैवच आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या प्रकरणाबद्दल आणि धनंजय देशमुख नेमके कोणते पुरावे हे सादर करू शकतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.